nandgaon Khandeshwar तालुक्यातील sant nagari क्षेत्र लोणी टाकळीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री sant rohidas महाराज यांची जयंती उत्सवात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन मोहन पानझडे व नवी आशा नवी दिशा ग्रुप सभासद loni takali यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले दीपकराव बोबडे तर प्रमुख पाहुणे म्हणून विलासराव कुरळकर, देवमन लोचन, विनयजी बोबडे, निलेश शेवतकर, निलेश पोटे, मंगेश डाखोरे हे होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मिलिंद पोटे यांनी केले. तर प्रमुख पाहुणे विलासभाऊ कुरळकर यांनी श्री sant rohidas महाराज यांचे जीवन चरित्र सांगितले.
आता आज जर त्यांनी आपल्या भारताची स्थिती जर पाहिली, कारण की ते जे आले होते ते त्यांना काही विशिष्ट लोकांनाच काही वर नाही आणायचं होतं, त्याला भारत अखंड ठेवायचा होता आणि भारत घडवायचा होता. आणि प्रत्येक त्यांचं एक तत्व होतं की समानता स्थापित झाली पाहिजे. म्हणजे एक एक व्यक्ती खूप उच्च पातळीवर विमानात चाललेला आहे आणि एक असा आहे की भीक मागून राहिलेला आहे का त्याचं जेवणाची सोय नाही आहे. ही जी आपली आर्थिक व्यवस्था आहे ही सारख्या लेवलला आली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला त्याच्या दैनंदिन गरजा व्यवस्थित भागवता आल्या पाहिजे.
रामानंद स्वामी आणि कबीरदास महाराज हे त्यांचे मित्र होते, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातले होते. आणि मीरा जे होती, मीरा म्हणजे हे ब्राह्मण समाजाच्या होत्या, तरी पण त्यांनी एक अस्पृश्यमधून आलेले रविदास, संत रविदास यांना आपले गुरु मानले, कारण की त्यांच्यात तेवढं कर्तृत्व होतं. कर्तृत्व असल्यामुळे मीराबाईंना त्यांना गुरु मानलं. त्यांना इतर प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना समजा अलग अलग नावानं त्यांचे पाच सहा सोळा नावानं त्यांना अलग अलग ओळखतात आणि त्यांची कीर्ती तशीच होती. महान एक समाजवादी नेता होता असे म्हटलं जाते आणि सर्व समाजाला एकत्रित करण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलं.
मंगेश चिंचोळकर म्हणाले की जातीपाती बाजूला सारून सर्व समाज बांधवांनी संघटित होऊन गावागावामध्ये सर्व संतांच्या जयंत्या साजऱ्या व्हायला पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक निलेश गायबोले यांनी केले. तर कार्यक्रमाला उपस्थिती राजू ठाकरे, संतोष सोनकुरे, गिरीश महाजन, प्रमोद चिंचोले, प्रमोद चिंचे, नामदेवराव विरुळकर, तेमेश्वर आखरे, भूषण सवाई, सचिन गायगोले, संतोष बहादुरे, चोखट भाऊ, विनोद इंगळे, नरेश खंडारे, वासुदेव ढेरे, कुलदीप जुनगरे, अभिजित शेळके, अमोल शिरेकर, अजित सहारकर, रवी माहुलकर व नवी आशा नवी दिशा ग्रुपचे सभासद उपस्थित होते. अनिल तिखले, विदर्भ न्यूज, loni takali.